नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मी आता शिक्षण विभाग महानगरपालिका pune इथे आलेलो आहे. तर हां, माझ्या पद्धतीप्रमाणे आम्ही सिक्युरिटी गार्ड जे आहे त्यांना कल्पना देऊन आतमध्ये जात असतो आणि हे बॉडी कॅमेरा आम्ही लावलेला आहे, चालू आहे.
हो, माहिती आहे तुम्हाला तुम्हाला
राऊत मॅडम आलेत का?
नाही आले,
बरं, वखारे मॅडम आलेत का?
नाही आले.
बरं, बाचल मॅडम आहेत का?
बाचन मॅडम आहेत,
किंवा परदेशी सर आहेत का?
परदेश सर आहेत, सकाळी होते आणि चव्हाण मॅडम बी आहेत.
आहे, बस बस. नाही, ठीक आहे ठीक आहे, मग त्यांच्यात कुणी भेटलं तरी चालेल.
ओके.
आपलं काय नाव सर?
भोसले ऐकर सर.
फक्त I card, I card घालायचं सर. मित्रांनो, महानगरपालिकेचं हे प्राथमिक शिक्षण विभाग आहे. इथेच क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुतळाही विराजमान आहे. एक तर छान वाटते की चांगली स्वच्छता राखलेली आहे, पण त्याचबरोबर मित्रांनो बाप रे मित्रांनो, ह्याच्यापेक्षा आणखीन विटंबना काय पाहिजे मला सांगा. याच्याबद्दल कुणाला जबाबदार धरणार? मित्रांनो, कुठे आहे तुम्हाला हे कळेल आता, तुम्हाला मी दाखवतो. आत्ता जो फोटो होता त्याचं मी मुद्दाम नाव घेणार नाही, पण हे सावित्रीबाई फुलेंचा इथे पुतळा आहे आणि मगाशीच मी म्हणलं की छान याची देखभाल करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथे शेजारी तुम्हाला मी सगळं दाखवतो की हे शिक्षण विभाग आहे, तुम्हाला दिसतं इथे. आणि आता पुन्हा एकदा मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मित्रांनो, मला अशा काही गोष्टीची लाज वाटते, त्यातली ही एक गोष्ट आहे. हे एक अडगळ आहे आणि ह्या अडगळमध्ये इथे हा मला ओळखीचा फोटो वाटतोय आणि मला वाईट वाटतंय. तर काय देव देव नाही आणि माणसांचा उदो उदो करतात आणि त्यांना कुणाला टाकताना यांना लाज कशी वाटली नाही, असा हा विषय आहे.
याची कल्पना मी राऊत मॅडमला देणार आहे आणि ताबडतोब ही जी परिस्थिती बदलली पाहिजे, अन्यथा हे योग्य नाही आहे एवढंच मी म्हणेन. वाईट वाटलं मला. हो का, ही अशी पुस्तकं तयार करून याच्यावर खर्च करून इथं टाकण्यात येतात. असे खूप गोष्टी वाया जातात आणि हे लोकांपासून लपवले जातात आणि त्यामुळंच हे अवलोकन जे का लोक मागतात ते करून देत नाहीत.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.